ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानी मनुष्याचे आचरण, ओव्या आहे 212 ते 217 आणि गीतेचा श्लोक आहे 10वा. ज्ञानी मनुष्याची नियतकर्माकडे बघण्याची दृष्टी कशी असते ते भगवंत सांगत आहेत.
श्लोक 10वा. न द्वेष्ट कुशलम कर्म कुशले नानुषज्यते त्यागी सत्व समाविष्टो मेधावी छिन्न संशयः. बुद्धिमान, संशय दूर झालेला आणि सात्विक त्यागाने युक्त असलेला त्यागी अशुभ कर्माचा द्वेष करत नाही व शुभ कर्माच्या ठिकाणी आसक्तही होत नाही.
म्हणून प्राचीनाचे बळे अलंकृते कुशला कुशले ते व्योमा अंगी आभाळे जिराली जैसी.
म्हणून प्रारब्ध कर्माच्या बळाने बरी वाईट कर्मे प्राप्त झाली असता ती आकाशाच्या अंगी जसे ढग जिरून जातात,
तैसी तयाची ये दिठी कर्मे चोखाळिली किरीटी म्हणून सुखदुःखा उठी पडे ना तो.
त्याप्रमाणे अर्जुना त्याच्या दृष्टीने कर्मे ब्रह्मरूप झालेली असतात, म्हणून तो सुखदुःखाच्या योगाने हर्षविषादाला पावत नाही.
तेणे शुभ कर्म जाणावे मग ते हर्षे करावे का अशुभा लागी होवावे द्वेषी याना.
त्याने शुभकर्म जाणावे व मग ते आनंदाने करावे अथवा अशुभ कर्म जाणावे व मग त्या अशुभ कर्माचा द्वेष करावा ना.
तरी या विषयीच्या काही तया एकूही संदेह नाही, जैसा स्वप्नाच्या ठाई जागीन न लिया.
तर जागे झाल्यावर स्वप्नातील सुखदुःखे ही दोन्ही जशी मिथ्याच असतात, त्याप्रमाणे अशा या शुभाशुभ कर्माविषयी त्यांच्या ठिकाणी कोणतीच शंका म्हणजे भ्रांती नसते.
म्हणून कर्म आणि कर्ता या द्वैत भावाची वार्ता नेणे तो पंडुसुता सात्विक त्यागू.
म्हणून अर्जुना, ज्या त्यागात कर्म व कर्ता या द्वैत भावाची वार्ता देखील कानावर येत नाही त्याला सात्विक त्याग असे म्हणतात.
ऐसेनी कर्मे पार्था त्यजिली त्यजिती सर्वथा अधिके बांधिती अन्यथा सांडिली तरी.
अर्जुना, अशा रीतीने कर्मे टाकली असता ती पूर्णपणे टाकली जातात व त्याहून अन्य रीतीने टाकली असता ती अधिक बांधतात.
मोक्षलाभ करून घ्यायचा असेल तर नियतकर्मांचा त्याग करू नये असं भगवंतांनी सांगितलं.
आसक्ती व फलाची अपेक्षा न ठेवता केलेल्या कर्मामुळे चित्तावरील रज व तमाचे मेघ दूर होऊन चित्त शुद्ध सत्वस्थ बनते. असे चित्त मोक्षलाभ करून घेऊ शकते. हे स्पष्ट केल्यावर या श्लोकात भगवंत ज्ञानी मनुष्याची कर्माकडे पाहण्याची वृत्ती कशी असते ते सांगताना म्हणतात की संशयरहित झालेला बुद्धिमान असा सात्विक त्याग करतो. मग एखादे नियत म्हणून अशुभ कर्म प्राप्त झाले असले तरी त्याचा द्वेष करत नाही किंवा शुभ कर्माच्या ठिकाणी आसक्त होत नाही. प्रारब्धवशात प्राप्त झालेली कर्मे तो समदृष्टीनेच करतो. गीतेतील तत्वज्ञान प्रतिपादक व सिद्धांतभूत असे जे काही श्लोक आहेत त्यातील कर्मयोगपर सिद्धांत सांगणारा हा एक महत्त्वाचा श्लोक आहे. या श्लोकात भगवंतांनी कर्मयोगाचे बीज, विस्तार आणि परिणाम सांगितलेला आहे. कर्तव्य कर्माविषयी पूर्ण निष्ठा बाळगून ते प्रिय की अप्रिय हा विचार मनातून काढून टाकून त्यात आपली आवड नावड न मिसळता ते कर्तव्य आहे म्हणून केलेच पाहिजे असे प्रथमतः मनाला वळण लावले पाहिजे. त्या कर्माचे बाह्य रूप मोहक आहे की घोर आहे ते पाहू नये. अशी निरीच्छता, निर्द्वंद्वता अंगी बाणवणे हे कर्मवृक्षाचे बीज आहे. त्यामुळे साधक सत्व समाविष्ट होतो, त्याच्या अंगी सत्वगुणाचा विकास होतो. हा या कर्मवृक्षाचा विस्तार आहे व तो छिन्न संशय मेधावी होतो, म्हणजे त्याचे सर्व संशय नष्ट होऊन आत्मज्ञानी होतो. हे या कर्मवृक्षाचे फळ आहे. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशयाः अशी कठोपनिषदात सांगितलेली ब्राह्मी स्थिती त्याला प्राप्त होते. ज्ञानदेव या श्लोकाचं स्पष्टीकरण करताना म्हणतात की प्रारब्धवशात जी काही कर्म प्राप्त होतील मग ती शुभ असोत व अशुभ असोत, ती आकाशात ढग उत्पन्न व्हावेत व आकाशातच विलीन व्हावेत त्याप्रमाणे ती कर्मे ब्रह्मापासून उत्पन्न होतात व परब्रह्मातच विलीन होतात. अशा दृष्टीने तो त्या कर्मांकडे पाहतो. त्यामुळे शुभाशुभ कर्माविषयी त्याची बुद्धी सम असते. शुभ कर्मे प्राप्त झाली म्हणून आनंदी होत नाही व अशुभ कर्मे प्राप्त झाली म्हणून दुःखी होत नाही. जागा असलेल्या मनुष्यास स्वप्नात पाहिलेली दृश्ये संभ्रम निर्माण करू शकत नाहीत. तो सर्वत्र एकच परमात्मा भरून राहिलेला आहे असं पाहत असल्यामुळं त्याच्या बाबतीत माया लोप पावलेली असते. तो पूर्णपणे संशयरहित झालेला असतो. मी करता आणि हे कर्म असा द्वैतभाव त्याच्या बुद्धीत नसतो. सात्विक त्यागाची अशीही किमया असते. अशा प्रकारे आसक्ती व फल यांचा त्याग केला तरच त्यांचा खरा त्याग केला असं म्हणता येतं. हाच खरा कर्मत्याग आहे, हाच कर्मसन्यास आहे. या व्यतिरिक्त कर्मांचा स्वरूपतः त्याग करणे हा खरा त्याग नसून तो त्याग मुक्त करण्याऐवजी अधिक बंधनातच टाकणारा आहे असं ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं आहे. एकूण दुसऱ्या अध्यायात जी कर्मयोगाची चतुर्दश सूत्रे सांगितली होती त्याच्या पायावरच भगवंतांनी कर्मयोग मंदिराची उभारणी केलेली दिसून येते. या कलशाध्यायात त्यांनी कर्मयोगाचाच विचार सार रूपाने सांगितला आहे. म्हणूनच ते या अध्यायाला एकाध्यायी गीता असं म्हणतात. पुढे भगवंत देहधाऱ्याला कर्मांचा पूर्णतः त्याग करणे कसे शक्य होत नाही ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.